खरं तर कधीतरी मी गमतीने वीस वर्षापूर्वी आमदार म्हणताना म्हणायचो की सरकारी काम दोन वर्ष थांब, काही कालावधीनंतर प्रशासनामधली जी गतिशीलता आहे ती अजून कमी झाली, ॲव्हरेज कमी झाला कामाचा आणि मग सरकारी काम चार वर्ष थांब. पण आज भीती वाटतंय की आता ॲव्हरेज हा अजून कमी झाला असावा, आता सरकारी काम आणि कमीत कमी पंधरा वर्ष थांब अशी अवस्था आली असावी. अध्यक्ष महाराज, मी तुम्हाला मंत्री महोदय पत्र देतो, तुम्ही तुमच्या बैठकीत मांडा आणि तुमचं आडनावच नाही काय, नाही न ऐकणारा नाईक, ठीक आहे, त्यामुळे तुम्ही नाही ऐकायचं नाही, ते काही सांगतील, आपण नाही ऐकायचं.
तर बेचाळीस पॉईंट एकोणसाठ हेक्टर एवढ्या शेतकऱ्यांना सम थेट खरेदीची मान्यता आपल्याला मिळालेली आहे. त्यापैकी पंचवीस शेतकऱ्यांना दोन कोटी पस्तीस लक्ष एवढा मोबदला पण देण्यात आलेला आहे.
अध्यक्ष महाराज, कोसंबी रेठ, तालुका पोंभुर्णा, जिल्हा चंद्रपूर येथील शेतकऱ्यांना एम I D C करता संपादित केलेल्या जमिनीचा मोबदला देण्याबाबत या विषयावरील विधानसभा सदस्य म्हणून मी जो तारांकित प्रश्न उपस्थित केला होता पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी, त्या संदर्भात अर्धा तास चर्चा अध्यक्ष महाराज मी उपस्थित केली आहे. खरं तर कधीतरी मी गमतीने वीस वर्षापूर्वी आमदार म्हणताना म्हणायचो की सरकारी काम दोन वर्ष थांब, काही कालावधीनंतर प्रशासनामधली जी गतिशीलता आहे ती अजून कमी झाली, ॲव्हरेज कमी झाला कामाचा आणि मग सरकारी काम चार वर्ष थांब. पण आज भीती वाटतंय की आता ॲव्हरेज हा अजून कमी झाला असावा, आता सरकारी काम आणि कमीत कमी पंधरा वर्ष थांब अशी अवस्था आली असावी. एक असा तालुका जो नक्षलग्रस्त, असा एक तालुका जिथं नो इंडस्ट्री, अध्यक्ष महाराज असा तालुका जो मानव विकास निर्देशांकामध्ये शेवटच्या टप्प्यातला, असा तालुका ज्यामध्ये वर्षाला एकच पीक घेतलं जातं, या तालुक्याच्या उत्थानासाठी उद्धारासाठी अध्यक्ष महाराज मी उद्योग विभाग म्हणजे विशेष करून एम I D सीला एकदा नव्हे या सभागृहात तीनदा चर्चा उपस्थित केली. दोन हजार वीस बारा मार्चला चर्चा उपस्थित केली, मग प्रश्नावर उपस्थित केली अध्यक्ष महाराज, त्यानंतर अध्यक्ष महाराज आज पुन्हा मी चर्चा उपस्थित करतोय. खरं तर एम I D सीच्या अधिकाऱ्यांच्या संदर्भात मला कधी कधी एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं की लोकप्रतिनिधींनी वन वे फक्त संवाद साधायचा की अधिकाऱ्यांना जर काही अडचण असेल तर त्यांनी सुद्धा संबंधित लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधीशी चर्चा करताना अध्यक्ष महाराज पन्नास पैशाच्या मोबाईलच्या खर्चाची चिंता करायची. काटकसर राज्य सरकार करू शकते, पण इतकी काटकसर अध्यक्ष महाराज की पन्नास पैशाचा फोन लावून जर काही अडीअडचणी असेल तर त्या दूर करण्यामध्ये मागे राहायचं.
देशाची प्रगती, देशाचा विकास, राज्याची प्रगती, राज्याचा विकास ही फक्त माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पंतप्रधान मोदी यांचीच जबाबदारी आहे का अध्यक्ष महाराज? मग कधी कधी भारत माझा देश आहे ही प्रतिज्ञा या अधिकाऱ्यांनी, म्हणजे पर्टिक्युलर ज्यांनी या विषयामध्ये दुर्लक्ष केलं यांनी घेतली की नाही अशी शंका उपस्थित व्हावी, एवढे मुद्दे अध्यक्ष महाराज मी मांडणार आहे. खरं तर आपण म्हणतो की देश से है प्यार तो हर पल ये कहना चाहिए, सिलसिला ये बाद मेरे यूं ही चलना चाहिए, मैं रहूं या ना रहूं भारतीय रहना चाहिए. खरं तर अध्यक्ष महाराज मला सांगा, एक चांगली एम I D C तिथं करण्यासाठी मी पहिलं पत्र अध्यक्ष महाराज कधी दिलं तुम्हाला आश्चर्य वाटेल, दोन हजार नऊ मध्ये मी माननीय मंत्री महोदयांना सर्व कागद देतो. अध्यक्ष महाराज, मी लहानपणी आईच्या कडून एक गोष्ट ऐकली होती, चिवताई चिवताई दार उघड. पण अधिकारी ती कथा आत्मसात करतात की दार उघडतच नाही. अध्यक्ष महाराज, मी तुम्हाला मंत्री महोदय पत्र देतो, तुम्ही तुमच्या बैठकीत मांडा आणि तुमचं आडनावच नाही काय, नाही न ऐकणारा नाईक, ठीक आहे, त्यामुळे तुम्ही नाही ऐकायचं नाही, ते काही सांगतील, आपण नाही ऐकायचं. अध्यक्ष महाराज, मी खरं एक पहिलं पत्र दोन हजार नऊ ला दिलं. अध्यक्ष महाराज, वीस मार्च दोन हजार दहाला प्रादेशिक अधिकाऱ्यांनी पत्र दिलं की या संदर्भामध्ये एम I D सीच्या स्थापनेसाठी प्रस्ताव सादर करा. बरं, माझी एक सवय होती जी आत्ता तुटली. मी इतका मागे लागायचो अध्यक्ष महाराज, पण आता कमी झाली, पुन्हा मला ती जुनी सवय आत्मसात करावी लागेल. मग दुसरं पत्र तेवीस जुलै दोन हजार दहाला, याच्यामध्ये महाव्यवस्थापक भूसंपादनाने भूसंपादन जागेचा प्रस्ताव प्रादेशिक अधिकारी नागपूर यांच्याकडून प्राप्त होताच कार्यवाही केली जाईल. मग तिसरं एकोणतीस जुलै, हे माझी पत्र नाही, तिकडून आले, माझी तर खूप पत्र आहे. एकोणतीस जुलै दोन हजार दहा हे माननीय दर्डा साहेब होते, त्यांचं पत्र आहे. त्यांनी सांगितलं की एक ना हरकत प्रमाण प्रमाणपत्र आम्हाला घ्यायचं आहे, तेवढं घेऊ आणि एम I D C करू. मग सोळा ऑगस्ट दोन हजार दहाचं पत्र की मौजा कोसंबी रीठ या संदर्भामध्ये सात बारा व गाव नकाशाची प्रत आपल्याकडे सादर करा, चिवताई चिवताई दार उघड. मग अध्यक्ष महाराज एकवीस आठ दोन हजार दहा, एकवीस ऑगस्ट दोन हजार दहाला एक बैठक मी शेवटी या ठिकाणी लावली, जशी बैठक मंत्री महोदयांना विनंती करणार आहे, फक्त मंत्री महोदयांची बैठक फ्रुटफुल होईल मग, पण त्या बैठकीमध्ये पुन्हा एकतीस मार्च दोन हजार दहाची बैठक होती, इतिवृत्त ऑगस्टमध्ये आलं. म्हणजे आपण गती आपल्या आपल्या प्रशासनाची, मी सरकारला कोणी दोष देणार नाही, मार्चमध्ये बैठकीचं इतिवृत्त हे मी आपल्याला देतो रेकॉर्डमध्ये जे आहे, हे एकवीस आठ दोन हजार दहाला, एकतीस मार्च दोन हजार दहाला झालेल्या बैठकीचं मग इतिवृत्त ते यायला पाच महिने.
पाच महिने. आणि त्याच्यामध्ये पुन्हा सांगितलं की पोंभुर्णा येथे दोनशे हेक्टर औद्योगिक क्षेत्राऐवजी किमान पाचशे हेक्टरचा विचार व्हावा. म्हणजे दोनशेची तर केलीच नाही, पण एखादा माणूस गेला की नाश्ता करा, नाही नाही तुम्ही पंचपक्वान्नाचं जेवण घेऊन जा, हेही नाही तेही नाही, असं अध्यक्ष महाराज झालं. मग वीस नऊ दोन हजार दहा पुन्हा एकदा प्रादेशिक अधिकाऱ्यांनी एक एन ओ सीसाठी प्रमाणपत्र पाठवलं. मग पुन्हा अध्यक्ष महाराज कोणाच्या सुपीक डोक्यामध्ये नापीक कल्पना आली, त्यांनी काय केलं अध्यक्ष महाराज की या संदर्भामध्ये नदीपासून तीनशे मीटर ही जागा आहे की नाही हे तपासायचा पुन्हा एकदा प्रयत्न. बरं, मोजायला काय लागते तीनशे मीटर? आता तर ॲमेझॉनमध्ये अशा अशा मशीन्स आहे की एका मिनिटात मोजता येते. पण अध्यक्ष महाराज ठीक आहे, मी असं समजतो की दोन हजार दहामध्ये ॲमेझॉन नव्हतं, तरी तीनशे मीटर नदीसाठी त्यागा. मग शेवटी मी त्रासून मग नंतर नारायण राणे साहेबांना दोन हजार अकरामध्ये तेव्हा ते उद्योगमंत्री होते, त्यांना पत्र पाठवायला सुरू केली. मग एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा पत्र गेल्यावर त्यांचा अकराव्यांदा मला निरोप आला की तुम्ही पत्र पाठवू नका, हां मी हे काम करतो. विश्वास ठेवला, कारण शेवटी नावच नारायण आहे, त्याच्यावर विश्वास नाही ठेवला तर आपण काय करू शकतो अध्यक्ष महाराज, आणि म्हणून विश्वास ठेवला. मग काही झालं नाही, मग पुन्हा सुरू केलं. मग मी कपास सूचना मांडली अध्यक्ष महाराज, कपास सूचना दोनशे चौदा वीस जुलै दोन हजार बारा, आणि या संदर्भात रिव्हर पॉलिसी बाबतचा अहवाल अजून पाटबंधारे विभागाकडून येणे आहे, असा पुन्हा एक साचेबंद उत्तर, कदाचित आपल्याकडे पेस्ट करण्याची सवय लागली आहे, ते उत्तर आलं. मग पोंभुर्णा एम I D सीसाठी पुन्हा तेवीस जुलै दोन हजार तेरा, म्हणजे हा मी जुना कालावधी सांगतोय, जो माननीय मंत्री महोदय हा हे कागद मी तुम्ही बाजूलाच आहे त्यामुळे हे थ्रू देत नाही, आपलं डायरेक्ट देतो, नाही तर पद्धत अध्यक्षांच्या थ्रू द्यायची आहे. आता माझी विनंती काय अध्यक्ष महाराज, माननीय मंत्री महोदय अतिशय युवा आहे, अतिशय कार्यक्षम आहे, माझ्या मनात दूर दूरपर्यंत शंका नाही, कारण विदर्भाचे असल्यामुळे ते कार्यक्षम आहेच, याबद्दल काही कोणाला सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. विदर्भाचा प्रत्येक माणूस कार्यक्षम असतो याबद्दल माझ्याही मनात शंका नाही. आणि म्हणून अध्यक्ष महाराज माझी स्पेशल विनंती आहे, स्पेशल विनंती माननीय मंत्री महोदयांना आहे की मी जर इतका प्रयत्न करतोय तर अध्यक्ष महाराज आपण नोटिफिकेशन मग शेवटी एक जुलै दोन हजार पंधरा प्रकरण सहाची अधिसूचना आपण जाहीर केली. मग कलम तेवीस दोनची अधिसूचना वीस बारा दोन हजार अठराला केली. अध्यक्ष महाराज खरं तर मला अपेक्षा होती की ठीक आहे नॅचरली काम होतं, मला माहीत नव्हतं की नॅचरली इतका उशीर लागतो. खरं तर मग या एम I D सीचे हे कोण अधिकारी एकदा तपासलं पाहिजे, नस्ती निपटारा कायदा केल्यावरही त्या नस्ती निपटारा कायद्याची धज्जिया उडवणारा किंवा याच्यावर काही स्पेशल उद्योग विभागाने स्कॉलरशिपसाठी खर्च करून यांचा अभ्यास कसा करता येईल तौलनिक, की काम न करता मग याच्यावर काही पी एच डी करता येईल का, हे अध्यक्ष महाराज पाह पाहिलं पाहिजे. आता शेवटी त्रासून शेतकरी माझ्याकडे आले. मग मी पत्र दिलं की कमीत कमी तुम्ही देत नाही तर भीक नको, पण आवर ना, नाही तर डिनोटिफाय तरी करा. लोकांना पंधरा पंधरा वर्ष, म्हणजे प्रभू रामाचा चौदा वर्ष वनवास मी समजून घेतला, पण तो रावणाचा काळ होता. हा कोणाचा आहे? हा तर श्रीराम भक्ताचा आहे. इथं पंधरा वर्षाचा वनवास कसा होऊ शकतो अध्यक्ष महाराज? आणि म्हणून माझ्या स्पेसिफिक मंत्री महोदय चार मागण्या आहे. आपण एक कार्यक्षम मंत्रीच नाही, आपल्याला एक मोठा हिमालया एवढ्या मोठ्या परिवाराचा वारसा आहे. आणि म्हणून पहिली मागणी की आपण एक चांगली बैठक घ्यावी आणि त्यामध्ये बैठकीमध्ये सुद्धा अधिकारी येताना असे अधिकारी आणू नका की जे अधिकारी ठीक आहे मी मोठ्या साहेबांना सांगतो, मी निर्णय करू शकत नाही, हा माझा अधिकार नाही, असं म्हणणारे अधिकारी चुकून आणू नका. असे अधिकारी बोलवायचे असेल तर मग तुम्ही एक नवीन विधेयक आणा, त्याला लिहा की काम न करणाऱ्या अधिकाऱ्याला मारझोड करणारे विधेयक क्रमांक पासष्ट असा आणा आणि मग बैठक घ्या. पण तसं करू नका चूक. तुम्ही चांगले जे ज्यांना निर्णय करण्याचा ऑन the spot निर्णय करण्याचा अधिकार, पैसे वाढून द्या. दुसरं, आपण स्वतः एक दौरा चंद्रपूरमध्ये करा. आता एवढा उशीर लागलाच आहे, ते एकदा चंद्रपूरचं आतिथ्य घ्या, पाहुणचार घ्या आणि चंद्रपूरमध्ये पोंभुर्णा बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. नंबर तीन, एक राज्य उद्योग मित्र चंद्रपूरमध्ये घेऊन टाका. त्याच्याशिवाय तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्याची कल्पना येणार नाही. आणि हा आमच्यासाठी सुद्धा एक सुयोग आहे की विदर्भाचाच एक राज्यमंत्री आहे आणि विदर्भाचा राज्यमंत्री म्हणून नाईक पर नाईक परिवाराची परंपरा सांगणारे आहे. तर माझी विनंती आहे आणि दर वाढवून देता येईल का हे तपासलं पाहिजे. विशेष बाब म्हणून तुम्ही जसं समृद्धी महामार्गाला नियमाच्या बाहेर जाऊन वाढवून दिले किंवा पुढे काही ठिकाणी वाढवून देणार आहे, ते एकदा करा ना. आणि याच्यावरही एकदा श्वेतपत्रिका काढा की महाराष्ट्रामध्ये कोणत्या क्षेत्रात किती उद्योग आहे. अन्यथा आम्ही विदर्भाचा आवाज बुलंद करता करता ओरडता ओरडता गेलो, नंतर लक्षात आलं की हुशार होते काही लोक, आपल्याच हातून म्हणजे पाहुण्याच्या हातूनच कार्यक्रम केला आणि विदर्भ पुन्हा मागे ठेवला. असं होऊ नये. नाईक साहेब, जिंदगी आती है जिंदगी जाती है, यादें रहती है. तुम्ही असा निर्णय करा, कोणाला घाबरायचं कधीच नाही, कोणी काही बिघडवू शकत नाही आपलं. तुम्ही निश्चितपणे हे चार मुद्द्यावर उत्तर द्यावं. मागे काय झालं, मी मुद्दाम सांगितलं की तुम्हाला उत्तर देताना सहजता यावी, सुलभता यावी म्हणून सांगितलं आहे, पण मला वाटतं की तुम्ही या चार मुद्द्यावर आणि इथून जाताना या विधान भवनामध्ये एवढे महामानव आहे, मनातल्या मनात एक संकल्प आणि शपथ घेऊन जा की तीन महिन्यात एम I D C करेल.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सभागृहातील ज्येष्ठ सदस्य सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी अर्धा तास चर्चाच्या माध्यमातून कोसंबी रीठ, पोंभुर्णा, जिल्हा चंद्रपूर येथील त्यांची मागणी ही फार जुनी, दोन हजार नऊ पासून त्यांनी सर्व काही आपल्यासमोर इथे मांडलं आणि एक त्या विभागाचं, उद्योग विभागाचं एक राज्यमंत्री म्हणून त्यांच्या प्रश्नाला आज उत्तर देतोय मी. कोसंबी रीट येथील एकशे दोन पॉईंट पन्नास हेक्टर क्षेत्र एवढं भूसंपादित करण्याचा प्रस्ताव हा दोन हजार अठरा साली म्हणजे पंधराला ज्याचं नोटिफिकेशन आलं आणि नंतर त्याची जे दर ठरवण्याची जे वेळ होती ते सन्मान्य तिथले प्रांत गोंडपिंपरी यांनी दोन हजार अठरा साली निश्चित करून ती उच्चस्तरीय समितीकडे मान्यताकरिता पाठवलं आणि मान्यता मिळाली नंतर. आणि पाच आठ दोन हजार एकोणीस रोजी भू भूसंपादनासाठी सहा कोटी सात लक्ष बावन्न हजार सहाशे बासष्ट रुपये रक्कम एवढी हे एस डी ओ गोंडपिंपरी यांना वितरित करण्याकरिता देण्यात आली. तर मी या <clears throat> त्याचं बत्तीस एक, बत्तीस दोन आणि काही ज्या राहिलेल्या जमिनी होत्या त्याला काय तेहतीस तीनची पण आपण नोटीस दिलेली आहे. मी थोडंसं बायफर्गेशन आपल्याला जे एकशे दोन पॉईंट पाच हेक्टरचं त्याचं आपल्याला थोडंसं सविस्तरपणे सांगतो. सभागृहाला थोडंसं. तर बेचाळीस पॉईंट एकोणसाठ हेक्टर एवढ्या शेतकऱ्यांना सम थेट खरेदीची मान्यता आपल्याला मिळालेली आहे. त्यापैकी पंचवीस शेतकऱ्यांना दोन कोटी पस्तीस लक्ष एवढा मोबदला पण देण्यात आलेला आहे. आणि जेव्हा डी नोटिफाय करतो किंवा नोटिफाय करतो आपण, तर नोटिफाय करताना जेवढी जागा आपण ठरवलेली आहे, तर याच्या या केसमध्ये एकशे दोन पॉईंट पाच हेक्टर ठरवलेली आहे. तर या एकशे दोन पा पॉईंट पाच हेक्टरमध्ये नोटिफिकेशन एकसोबत झालेलं आहे आणि काही कास्तकारांनी, शेतकऱ्यांनी त्याचा मोबदला घेतलेला आहे आणि काहींनी घेतलेला नाही आहे आणि काहींची प्रक्रिया सुरू आहे. त्यातलं पंचवीस कास्तकार हे बेचाळीस पॉईंट एकोणपन्नास हेक्टर, त्यापैकी पंचवीस कास्तकारांना एवढी मो एवढा मोबदला दिलेला आहे आणि एकोणीस शेतकऱ्यांना मोबदला देण्याची प्रक्रिया ही आपल्याकडे सुरू आहे. म्हणजे आपल्याकडे तेवढा निधी तिथे उपलब्ध आहे, पण त्यांनी मागणी केलेली नाही, इच्छा दर्शवलेली नाही आहे. हा एक विषय. मग पंचवीस पॉईंट आठ हेक्टर त्यातलं जो आहे त्यांनी <clears throat> आपली इच्छा दर्शवलेली नसल्यामुळे आपण तेहतीस तीनची नोटीस त्यांना दिलेली आहे तिथे, म्हणजे सक्तीने आपण त्याची ॲक्विजिशन, हो मी त्याच्यावर येतो साहेब. आणि यापूर्वी याच्यातलं थोडंसं एक माहिती देतो साहेब, ते आज आपण करू नये, पण काहींनी डिनोटिफाय करा म्हणून पण अशी मागणी केली होती जी. तर जो प पंचवीस पॉईंट नाही चौतीस पॉईंट अडतीस हेक्टर त्याच्यातलं राहतो, त्याला आपण अवॉर्ड करणं बाकी आहे. पण आपण मी शासनाकडून आपल्याला शंभर टक्के खात्री देतो की या वर्षात त्याला अवॉर्ड करून आपण पूर्णपणे ही एम I D C कार्यान्वित कशी होईल, कार्यान्वित म्हणजे त्याचं सुरुवात कसं होईल, एवढं मी आपल्या सर्वांना आपल्याला सन्माननीय सुधीर भाऊंना एवढं आश्वासित करतो. दुसरा विषय की आपल्यांनी सन्मान्य सुधीर भाऊंनी चार ते पाच मागण्या केलेल्या आहेत, त्यातलं एक मीटिंग बोलवा म्हणून, तर आपण जमलं तर या अधिवेशनच्या काळातच मीटिंग करून घेऊ आणि त्याची कल्पना आपल्याला आज सायंकाळपर्यंत मी देतो. दुसरं आपलं म्हणणं आलं की राज्य उद्योग मित्र चंद्रपूरमध्ये, तर ते पण करण्याचे मी आपल्याला शब्द देतो इथे. आता झाला विषय की रेट, हो रेट बदलायचं आपण जे म्हणतात की त्यांना थोडंसं वाढवून द्या, पण मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं अध्यक्ष महोदय की जेव्हा नोटिफाय करतो तर एकशे दोन हेक्टरसाठी केलं आहे आणि काही कास्तकारांना दहा लाखप्रमाणे दिलेलं आहे. म्हणून आज आपण दुसऱ्यांना कोणाला जे राहिलेले आहेत कास्तकार त्यांना रेट वाढवून देणं देत देण्याचे हे शक्य नाही आहे. त्याला कारण म्हणजे की एका भावाला आपण जास्त देऊ आणि एका भावाला कमी देऊ तर तेही इथे काय आपल्याला नियमात बसत नाही. मी तरी सुधीर भाऊंना एवढं आश्वासित करतो की बैठक लावून पुढच्या महिन्याभरात मी स्वतः तिथे येईल आणि सर्व अधिकाऱ्यांना एवढी आपण सर्वांना सांगू की सुधीर भाऊंना दर आठवड्याला याची माहिती पुरवण्यात येईल, एवढी मी व्यवस्था आपल्यासाठी करतो. आणि शेवटचं एवढंच म्हणणार की उर्वरित भूसंपादन प्रक्रिया ही साठ दिवसात पूर्ण करणार, एवढं मी आपल्याला इथे शब्द देतो. दुसरं की ज्या दिवशी माझी तिथे फील्ड ट्रिप घेऊ तर आपल्याला विनंती, आपण फार सिनियर आहेत तर आपण तिथे हजर राहावं आणि ती फील्ड ट्रिप करू. आणि विदर्भाचा सुपुत्र असल्यामुळे सुधीर भाऊ आपण भरपूर काही बोललात विदर्भाबद्दल, तर माझीही इच्छा आहे की विदर्भातले उद्योग वाढले पाहिजेत. याच बरोबर बाकीचं बायफर्गेशन आता तुम्हाला माहितीच आहे सर्व, ओपन स्पेस ॲम्युनिटी त्याला जेवढं जे लागते, तर डिनोटिफाय करणं पण अशक्य आहे. आणि आजचं रेडी रेकनर किंवा आजचे तिथले जर एम I D सीची रेट बघितले तर त्याच्यात जास्त फरक तसंही नाही आहे सुधीर भाऊ, मला वाटतं दहा ते बारा टक्के काहीतरी फरक आहे. ते बाजूलाच आपल्याला हो तर त्याला एक दहा दहा टक्क्याचाच काहीतरी फरक येतोय. बाकी सुधीर भाऊ आपल्याला सर्वच माहिती आहे की ते रेट कसं ठरतात, रेडी रेकनरच्या चारपट वगैरे आपण देतो. तर ते मी सभागृहाच्या मार्फत आपल्याला आश्वस्त करतो की मी इथे दिलेला शब्द आपण पाळणार आणि आपली बैठक ही लवकरात लवकर घेणार. धन्यवाद.
धन्यवाद. अतिशय समर्पक उत्तर माननीय राज्यमंत्री महोदयांनी दिलं आणि मला वाटतं की हे काम यशस्वी केलं, ज्यांनी ज्यांनी माझं काम केलं ते ते नंतर कॅबिनेट झालं, एवढी नोंद ठेवावी.